आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
आज 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ आहे असे लोक म्हणायचे आणि आम्ही ते ऐकायचो. भलती छाती गर्वाने फुगायची, आनंद वाटायचा, अभिमानही वाटायचा. बालपणात समजायचंच नाही की नेमकी कशात श्रेष्ठ आहे आपली भारतीय संस्कृती. एकेकाळी भारतीय संस्कृतीचा उदो उदो झालेला आपण ऐकला, पाहिला आणि अनुभवलाही, परंतु ते तसे सत्य नव्हते, खरेही नव्हते आणि योग्यही नव्हते. आम्ही मोठे झालो, शिक्षण घेतलं, समाजव्यवस्था पाहिली, इथली धर्मव्यवस्था पाहिली, धर्माने तयार केलेल्या चातुर्वर्ण व्यवस्थाही पाहिली. तेव्हा लक्षात आलं की धर्माच्या नावाखाली पुरुषप्रधान संस्कृतीतील धर्माच्या दांभिकांनी हवी तशी नियमावली तयार करून त्याला धर्माचे स्वरूप दिलं, धर्माच्या पाठीमागे दैवी शक्तीचं रूप दिलं आणि नियम तोडणाऱ्यांना स्वर्गात नरक यातना भोगाव्या लागतात याची भीती निर्माण केली. इथल्या दुर्लभांचे हवे तसे आणि हवे तेवढे शोषण केलेलं गेलं. धर्म या नावाच्या भीतीपोटी सर्व स्तरातील महिलांचे, उच्च असो किंवा दलित असो, प्रत्येक जाती आणि धर्माच्या उतरंडीमध्ये पुन्हा पुरुषप्रधान उतरंडीने महिलांचे शोषणच केलं. या उतरंडीमध्ये फक्त महिलांचा बळी गेलेला जास्तीत जास्त दिसून येतो. पतीच्या निधनानंतर उच्चवर्णीयांनी त्यांच्या महिलांना सोडलं नाही. तिची आभूषणे उतरून तिचं मुंडन केलं. रंगीत वस्त्र परिधान करण्यास तिला मज्जाव केला, तिला विद्रूप केलं, अलंकार काढून घेतले आणि इतर जातीतील महिलांना सरळ पतीच्या निधनानंतर ती त्याच्या चितेवरती चढण्याचं जणू फारमानच काढलं आणि सती जाणं ही परंपरा सुरू केली. सती जाणं ही किती महत्त्वाचं आहे. स्वर्गात तिचा सन्मान होतो, बहुमान होतो, तिला देवीचं स्थान मिळतं. खुल्या अंधश्रद्धेचा प्रचार केला गेला. धर्माच्या नावाखाली तिचा बळी घेतला गेला. सती गेल्यानंतर तिचं कौतुक करायलाही सुरुवात झाली. याचा प्रचार केला, धर्माची भीती निर्माण केली आणि कवळ्या कवळ्या लेकरांनाही या अधर्म संस्कृतीनं सोडलं नाही. त्या काळात लाखो महिलांचा बळी घेतला गेला तरीही आमचा जयघोष चालूच होता. भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ आहे याचे नारे गावागावांमध्ये लावले जायचे. खरंच मनाला सांगा, विचार करा, चिंतन करा, जी संस्कृती आईचा बळी घेते ती संस्कृती श्रेष्ठ कशी असू शकते? जी संस्कृती धर्मव्यवस्थेच्या जातीच्या उतरंडीमध्ये स्त्रीची उपेक्षाच केलेली दिसून येते ती आजही बऱ्याच प्रमाणात दिसते आहे. मित्रांनो, इथे महत्त्वाचा मुद्दा असा की धर्म काय आणि जाती काय. प्रत्येक उतरंडीने फक्त आणि फक्त महिलांचं शोषण केलेलं दिसतं. इथल्या धर्मसंस्कृतीने महिलांना अर्थसत्ता, राजसत्ता, न्यायसत्ता आणि शिक्षण सत्तेपासून दूर ठेवलं.
कारण त्यांना माहीत होतं की बाई ही पुरुषांपेक्षा कणकर आहे, ती करारी आणि बलवानी आहे. तिला जर सर्व संधी मिळवून दिल्या तर पुरुषांचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तिला धर्माच्या नावाखाली पिचत ठेवलं. इंग्रजांनी या सर्व वाईट रूढी आणि परंपरेचा अभ्यास केला. वाईट रूढी आणि परंपरा यातून माणूस जातीचा ऱ्हास होतो, माणसाचा बळी घेतला जातो, याचा अभ्यास करून त्या बंद करण्याचा प्रयत्न केला गेला. कायदे केले. कायद्याच्या भीतीपोटी इथली धर्म आणि संस्कृती जी मानवी जीवनाला काळीमा फासणारी होती ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. अंधश्रद्धा, नरबळी, चातुर्वर्ण व्यवस्था, सतीप्रथा अशा अनेक प्रथा बंद करण्याचा प्रयत्न केला. म्हणून महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, इंग्रज आले म्हणून बऱ्याच गोष्टी चांगल्या झाल्या आहेत. म्हणून त्या काळामध्ये इंग्रजांचे धन्यवादही त्यांनी मानले. तेव्हा इथल्या धर्मव्यवस्थेने महात्मा फुले यांना वाळीत टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. समाजात स्त्री पुरुष समानता यावी, जातीभेद नष्ट व्हावेत म्हणून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, सावित्रीमाता फुले तसेच दादासाहेब गायकवाड, छत्रपती शाहू महाराज, महात्मा गांधी आणि शेवटी विश्ववंदनीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनिष्ट रूढी, परंपरा, धर्माची माजलेली दांभिकता, मनुस्मृतीय या धर्मग्रंथाचीच होळी केली आणि स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या विचारांच्या अधिष्ठानावरती स्वातंत्र्य राजघटना भारताला अर्पण केली. धर्म आणि संस्कृतीची दांभिकता कायद्याने नष्ट केली. म्हणून आज आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटाने साजरा करतो आहे. आज भारतीय संविधान हा धर्मग्रंथ म्हणून त्याचा स्वीकार करायलाच पाहिजे. त्याच्या सर्व नियमांचे सर्वांनी पालन करायला हवे, तरच आपण प्रगतीपथावर जाऊ शकू. माणूस म्हणून आपण या धर्मग्रंथाचा स्वीकार करून करून दुर्लभांच्या विकासासाठी तसेच मानवाच्या मूल्यांसाठी आपण काम करावे लागेल. जेव्हा संविधानाचा योग्य वापर इथली राज्यसत्ता करेल तेव्हाच या देशाचा विकास होईल. तो विकास करण्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकांना सजग राहावे लागेल. तटस्थ राहून पाहणे योग्य ठरणार नाही. राज्यसत्तेवर अंकुश ठेवावा लागेल, नाहीतर एकशाही राज्यसत्तेचा चौकर घोडा उधळला जाईल, तेव्हा देशाची वाट लागलेली असेल. त्यामुळे असे होऊ नये म्हणून प्रत्येकाने सतर्क राहा. संविधान रक्षण करावं लागेल. भारतीय संविधानातील प्रत्येक नियम आणि नियमावली अंगीकृत करावीच लागेल. समाजाच्या आणि देशाच्या विकासासाठी कसा उपयोग करता येईल हेही पाहावे लागेल. ज्येष्ठ समाजसेवक विश्वनाथ अण्णा तोडकर, राष्ट्रीय अध्यक्ष लोकविकास मंच कोंढाळकर सर, तसेच रमाकांत कुलकर्णी, पत्रकार घोडके साहेब, अडूळ सर महाराज आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. लेखक भूमिपुत्र वाघ समाज विकास संस्था उमरगा, प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी ज्या पालावरती आजही घर दार, प्रॉपर्टी, शिक्षण, आरोग्य पोहोचलं नाही अशा पालावरती आहोत.
माझे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये दलितांचे प्रश्न, गायरांचा प्रश्न, अनाथ लेकरं, विधवा, परित्यक्तांना बरोबर घेऊन आर्थिक सामाजिक विकासासाठी आयुष्याचं समर्पण केलं, त्यांची 61वी वर्षभर साजरी केली जाणार आहे. आज महाराष्ट्र लोक विकास मंच या स्वयंसेवी संस्थांच्या संघटनेच्या वतीने आज पालावरती ह्या छोट्या छोट्या सर्व मुलांना नवी कपडे देऊन आम्ही 61वी सादर केली. आम्ही जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू आणि अण्णांना उदंड आयुष्य लाभो यासाठी प्रार्थना करतो. नमस्कार. भूमिपुत्रवाद.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.